तरच शरद पवारांशी जुळून घेऊ, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राजकारणात कोण कोणाचा कायम शत्रू नसतो आणि कोण कोणाचा कायम मित्रही नसतो असं बोललं जातं. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणातून हे स्पष्ट झालंय. जुलै 2023 मध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी वेगळी भूमिका घेत भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar आणि ajit pawar एकमेकांविरोधात उभे ठाकलेलेही पाहायलाच मिळाले. त्यानंतर बारामती लोकसभेची लढत सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेमध्ये झाली. मात्र पडद्यामागील खरी लढत काका पुतण्यामध्ये होती असंही बोललं गेलं. दरम्यान पुढील काळात ajit pawar आणि sharad pawar एकत्रच पाहावयास मिळतील का याबाबतही सर्वांना उत्सुकता आहे. आता थेट ajit pawar यांनीच यावर भाष्य केलं आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ajit pawar यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले ajit pawar. आजच्या घडीला आम्ही जी भूमिका घेतली आहे ती इतरांना योग्य वाटली तर त्या ठिकाणी पुढे काही होऊ शकतं. आज आम्ही ज्यांच्याबरोबर जाण्याची भूमिका घेतली ती जर इतरांना योग्य वाटली, त्यांच्या सहकाऱ्यांना योग्य वाटली तर त्याच्यामध्ये भविष्यात काही गोष्टी घडायच्या नाही घडवायच्या ते काळच ठरवेल असं उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. त्यावर sharad pawar यांनी म्हटलं, अजितचा स्वभाव मला माहिती आहे, तो कधीही कोणापुढे हात पसरत नाही असंही काही दिवसापूर्वी sharad pawar यांनी म्हटलं होतं. त्यामुळे विधानसभेपूर्वीच किंवा त्यानंतर पवार काका पुतण्यामध्ये दिलजमाई होणार का असा सवाल विचारला जातोय. दरम्यान ajit pawar यांनी कायम sharad pawar यांच्या वयाबाबत भाष्य केलं आहे. वडील मुलगा मोठा झाला की त्यांच्या हाती कारभार देतात. आता तुमचं वय 84 झालंय, आता तुम्ही माझ्या हातात सर्व कारभार द्या असंही ajit pawar एका सभेत म्हणाले होते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.